मित्रांनो, तर आता वाजले साडेनऊ आणि तरी पण आपलं काम चालू आहे. तर मित्रांनो, आपल्याला अजून घरी जायचं आहे, जेवण बनवायचं आहे, जेवण करायचं आहे आणि झोपायचं आहे. आज किती वाजता जेवण करायला तुम्हाला नक्की बघायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा माझा. हे बघा, काम चालू आहे सध्या कामावरती. साडेनऊ वाजलेत सध्या. तरी पण मित्रांनो, रात्रीचे दहा वाजले आहेत आणि आता आपल्याला सुट्टी वगैरे भेटलेली आहे. तर आता दहा वाजलेत, आपल्याला जायचं आहे घरी अजून. आता अजून घरी जाऊन जेवण बनवायचं आहे, जेवण करायचं आहे. तर माझा ब्लॉग बघा, मी जेवण बनवतोय कसा, करतोय कसा आणि खातोय कसा. तर नक्की माझा ब्लॉग बघा. तर मित्रांनो, फायनल आपण घरी आलेलो आहे. तर बघा, साडेदहा वाजलेत. तर आपण फ्रेश वगैरे होऊ आणि जेवण बनवू. तर माझं जेवण बघा कसं बनवतोय आणि कसं खातोय, तर नक्की बघा. फर्स्ट टाईम काहीतरी जेवण बनवतोय, म्हणजे भातच बनवतोय पण फर्स्ट टाईम बनवतोय. तर तुम्ही बघा मी भात कसं बनवतोय. तर मित्रांनो, फायनली आपण आता भात करणार आहेत. तर बघा, जिंदगीत फर्स्ट टाईम भात करतोय. तर भात बघा मग कसं होतंय कसं नाही. चलो व्लॉग कंटिन्यू करा आपला. तर मित्रांनो, फायनली भात आपण टाकलेला आहे. तर बघू मित्रांनो, चला तर भात आपण टाकलेला आहे. तर बघू, चला मांडू भात होईन.
मित्रांनो, तर फायनली अकरा वाजलेले आहेत. तर जेवण व्हायचं आहे, मग खायचं आहे, तुम्हाला बघायचं ना तर ब्लॉग कंटिन्यू करा माझा. मित्रांनो, तर भात आपला शिजतोय, शिजल्यानंतर दाखवतो आपला भात कसा झाला आहे कसा नाही. तर भात आपला बघा कसं काय क्वालिटी बोलते भात. मित्रांनो, फायनली आपला झालाय भात. तर भात बघा कसा आहे. चला तर मी जेवण करतो, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर नंतरचा व्लॉग नंतर बघा, आता आपण जेवण करू. तर पुढचा ब्लॉग बघा आणि सबस्क्राईबर करा माझ्या चॅनलला, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, ब्लॉग बघण्यासाठी.